हॅलो, माझं नाव मुक्ता राजभाऊ काळे, मी शिक्रापूर इथून बोलत आहे. तर माझा आजार असा होता की मला नाही का कमरेचा खूप त्रास होता. कमरेची नस चॉकअप झाली आणि गादी पण सरकलेली आणि डोक्याचा पण खूप त्रास होता. डोकं असं दुखायचं की म्हणजे कंटिन्यू डोकं दुखायचं, एक साईड ही दुखायची, नंतर एक साईड ही दुखायची. 8 दिवसाला 2 दिवसाला माझं डोकं कंटिन्यू दुखायचं आणि मुंग्या पण यायच्या मला. डोक्यापासून मुंग्या चालू व्हायच्या की पायापर्यंत माझ्या मुंग्या निघायच्या. खूप दवाखाने केले, भरपूर ठिकाणी दाखवलं, ट्रॅक्शन घेतलं कमरेसाठी, पण कुठंच विलाज झाला नाही. लाखो रुपये मी खर्च केले ह्याच्यावरती नाही का. आमचं बीड जिल्हा, मी बीड जिल्ह्यातली आहे, तिथं पण मी दाखवलं, तिथं पण मला म्हणजे नाही का खूप असं दाखवलं, पण कुठंच फरक नाही पडलेला. तर मग मी काय केलं, मला मग शीला मॅडम आणि Amrit Juice दिलं. तर ते अमृत ज्यूसवर अगोदर माझा विश्वास नव्हता की नाही का बाबा इतका सारा खर्च केला, 1 लाख रुपये खर्च केले तरी कुठंच काही फरक पडला नाही. मग असं वाटलं की ह्यानी काही फरक पडणार आहे. मग नंतर मी Amrit Juice शीला मॅडमनी दिलं, तर घेतल्यानंतर मला एक 8 दिवसांनी डोक्याचा म्हणजे डोकं दुखायचं कमी.